सर्वांना Shree Swami Samartha. मृत व्यक्ती स्वप्नात येणे काय असते, त्या पाठीमागचे कारण, कोणते संकेत त्याद्वारे आपल्याला मिळत असतात. स्वप्ने आपल्याला मनाची अवस्था स्पष्ट करत असतात. स्वप्न पडणे, स्वप्नात कोणत्याही गोष्टी दिसणे याचा शुभ अशुभ असा दोन्ही अर्थ होत असतो. काही स्वप्ने चांगली असतात तर काही स्वप्ने वाईट असतात. एखादी व्यक्ती मरते तेव्हा ती आपल्यासाठी पूर्वज बनते आणि मृत व्यक्ती जेव्हा स्वप्नात येते तेव्हा आपण थोडेसे कुठे ना कुठेतरी भयभीत होतो. मृत व्यक्तीचे स्वप्नात येणे काय असते, त्या पाठीमागची कारणे, कोणते संकेत त्याद्वारे आपल्याला मिळत असतात याबद्दल आपण आज सविस्तर पाहूयात. जर एखादी मृत व्यक्ती व्यक्तीची इच्छा अपूर्ण राहिलेली असेल तर ते असे म्हणतात की त्या व्यक्तीच्या आत्म्याला मुक्ती मिळत नाही, ती आत्मा भटकत राहते. अशा वेळेस ती व्यक्ती आपल्या जवळच्या व्यक्तींच्या स्वप्नात जाते व आपली इच्छा पूर्ण करावी असा संकेत देत असते. अशा वेळेस त्या घरातील व्यक्तींनी गरिबांना दानधर्म करावा. त्या व्यक्तीची इच्छा माहीत असल्यास ती पूर्ण कर करण्याचा नक्कीच प्रयत्न करावा. मृत व्यक्ती स्वप्नात येऊन रडत असेल, दुःखी स्थितीत दिसत असेल तर ते अशुभ समजले जाते. त्याचा अर्थ त्या घरावर कोणते तरी संकट, अडथळे येणार असतात. अशा वेळेस त्या घरातील व्यक्तींनी योग्य ठिकाणी चौकशी करून पितृदोष असेल तर तो दूर करण्याचा तसेच आत्म्याला शांती मिळावी यासाठी उपाय करावेत. जर मृत व्यक्ती स्वप्नात रागात रागावलेली दिसत असेल तर याचा अर्थ तुमच्याकडून काहीतरी चूक घडली आहे, त्याचे दुःख त्यांना होत आहे, त्यामुळेच ते स्वप्नात येऊन तुम्हाला सांगत आहेत. जर मृत व्यक्ती स्वप्नात आली आणि ती तुमच्याशी व तुम्ही तिच्याशी चांगल्या गप्पा मारत आहात, चांगले बोलत आहात, याचा अर्थ असा होतो की तुम्हाला आता सुख अनुभवायला मिळणार आहे. तुम्ही ज्या गोष्टीसाठी प्रयत्नशील आहात त्यामध्ये आता यश प्राप्त होणार आहे. जेव्हा मृत व्यक्ती स्वप्नात येऊन काहीतरी सुचवत असते, काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असते तर ते खरे असते आणि त्याचप्रमाणे तुम्ही वागत असाल, त्यांचे बोलणे ऐकत असाल तर त्याचा चांगलाच फायदा होताना तुम्हाला दिसेल.
जर स्वप्नात आलेल्या मृत व्यक्तीला तुम्ही जेवण खाऊ दिले तर तो शुभ संकेत, शुभ गोष्टी समजल्या जातात. याचा अर्थ भविष्यकाळात तुम्हाला चांगले दिवस अनुभवण्यास मिळणार आहेत. ज्याप्रमाणे मृत व्यक्ती स्वप्नात येऊन अन्न जेवण मागत असेल तर त्यावेळेस तुम्हाला अन्नदान करावे लागेल त्या व्यक्तीच्या नावाने, त्यामुळे त्यांना शांती मिळेल. स्वप्नात जर प्रेतयात्रा दिसली तर ते चांगले शुभ संकेत असतो. याचा अर्थ भविष्यकाळात तुम्हाला यशप्राप्ती होणार आहे. तुमच्या कामातील अडथळे दूर होऊन कामे मार्गी लागणार असतात. मृत व्यक्ती स्वप्नात जर आनंदी प्रसन्न दिसत असेल तर तुमचे पूर्वज तुमच्यावर आनंदी आहेत व तुम्ही त्यांचा आशीर्वाद सुद्धा प्राप्त केलेला असतो. त्यांचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत असाच त्याचा अर्थ असतो. तो एक शुभ आणि चांगला संकेत समजला जातो. तर असे काही संकेत होते जे मृत व्यक्ती स्वप्नात येऊन देत असतात. Shree Swami Samartha. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अशीच माहिती नेहमी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Shree Swami Samartha.